केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पंधरा तारखेचा होणारा महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर दौरा रद्द झालाय. हा दौरा पुढे ढकलण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पंधरा फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार होते. महाराष्ट्रातील अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथे राज्यातील पंधरा लोकसभा मतदारसंघातील तयारीचा आढावा शहा यांच्याकडून घेण्यात येणार होता. या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर काही महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार होते. मात्र हा दौरा काही कारणांमुळे रद्द करण्यात आला असल्याची माहिती भाजपातर्फे देण्यात आली आहे.